राजकारणात कधी काय होईल याची कल्पना नसते. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. मुंबईच्या जनतेचं ज्यात हित आहे त्या दृष्टिकोनातून दोघंही पावलं उचलतील. भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेलं हे विधान हे फक्त विधान नाही तर मोठा पॉलिटिकल बॉम्ब असल्याची चर्चा होते. कारण ठाकरे बंधूंची युती याच मुद्द्याभोवती गोष्टी फिरत असताना थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी राज ठाकरे भाजप युतीचे संकेत दिल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. आता राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची मैत्री, त्यांच्यात अलीकडेच झालेली गुप्त भेट यामुळं काही दिवसांपूर्वी हे शक्य वाटत होतं. पण मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी फडणवीस सरकारविरोधात उठवलेला आवाज, मीरा भाईंदरमध्ये झालेला सगळा राडा आणि ठाकरे बंधूंचं मराठी विजय मेळाव्यात एकत्र येणं यामुळं मनसे भाजप युतीच्या चर्चा पुसल्या गेल्या होत्या. पण आता चव्हाणांच्या या विधानामुळं राज ठाकरे भाजपसोबत येणार का? ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा फक्त हवेतच राहणार का, असे प्रश्न उभे राहत आहेत. पण रवींद्र चव्हाणांच्या या विधानामागची नेमकी कारणं काय असू शकतात? राज्यात असं काही वेगळं समीकरण बघायला मिळू शकतं का? त्याचे परिणाम काय असू शकतात? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी रवींद्र चव्हाणांचं स्टेटमेंट बघूयात. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली तेव्हा त्यांनी आगामी निवडणुकांना महायुती म्हणूनच सामोरं जाणार असल्याचं सांगितलं. पण त्याचवेळी त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला. देवेंद्र फडणवीसांनी काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांची भेट घेतली, पण आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्याच्या चर्चा असल्यानं भाजप आता राज ठाकरेंसोबतचा मैत्रीचा हात मागे घेणार का, असं त्यांना विचारण्यात आलं. तेव्हा राजकारणात कधी काय होईल याची कल्पना नसते. ठाकरेंचा विजयी मेळावा झाला आणि दुसऱ्या दिवशी राज ठाकरेंनी स्टेटमेंट दिलं की कार्यकर्त्यांनी युतीच्या संदर्भात काहीही चर्चा करू नये. त्यामुळं प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक संघटना येणाऱ्या निवडणुकांकडे अत्यंत सावधपणे पावलं टाकतायत. राज ठाकरे हे अतिशय समजूतदार आहेत. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. मुंबईच्या जनतेचं ज्यात हित आहे त्या दृष्टिकोनातून दोघंही पावलं उचलतील असं रवींद्र चव्हाण म्हणाले. त्यांच्या या खळबळजनक विधानानं उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. एकीकडे त्यांनी महायुती म्हणूनच निवडणुकांना सामोरे जाणार असल्याचं स्पष्ट केलं, पण दुसरीकडे राज ठाकरेंसोबतच्या युतीची दारही उघडी असल्याचे संकेत दिले. त्यामुळे यामागची नक्की कारणं काय याचा सध्या शोध घेतला जातोय. गेल्या काही दिवसातल्या घडामोडी बघितल्या तर एकनाथ शिंदेंची शिवसेना सातत्यानं अडचणीत येते. मंत्री संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावर असलेल्या कोट्यवधींच्या जमिनीवरून सुरू झालेल्या चर्चा, आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये केलेली मारहाण, बिट्स हॉटेल लिलाव, आयकर विभागाची आलेली नोटीस, संजय राऊतांनी पोस्ट केलेला व्हिडिओ यामुळं चांगलेच अडचणीत आलेले शिंदेंचे मंत्री संजय शिरसाट या सगळ्यामुळं शिंदे विरोधकांच्या टार्गेटवर आले. मुख्य म्हणजे शिंदे महायुतीत असताना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विट्स हॉटेल लिलावाच्या चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर संजय गायकवाड यांनी केलेल्या मारहाण प्रकरणात फडणवीसांनी पोलिसांना फ्री हँड दिली आणि गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यामुळं शिंदेंना डॅमेज करण्यासाठी हे सगळं भाजपकडूनच केलं जातंय का, भाजप शिंदेंना दूर करण्याचा प्रयत्न करतंय का, अशाही शंका निर्माण झाल्या. शिंदेंचा झालेला दिल्ली दौरा, तिथं त्यांनी घेतलेल्या भेटीगाठी या सगळ्यामुळं शिंदे महायुतीत अस्वस्थ असल्याचं बोललं गेलं. पण यामुळं भाजप शिंदेंना बाजूला करून राज ठाकरेंना जवळ करू शकतो का, तर ह्याचं हो किंवा नाही असं स्पष्ट उत्तर देता येत नसलं तरी त्याची काही कारणं सांगता येतात. पहिलं कारण म्हणजे महापालिकेचं गणित. ठाकरेंना शह देण्यासाठी, त्यांचा शिवसेनेवरचा क्लेम कायमचा पुसण्यासाठी शिंदेंना मुंबई महापालिका निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळेच त्यांनी मुंबईत फिल्डिंग लावली आहे. ठाकरेंचे शंभरपेक्षा जास्त माजी नगरसेवक आपल्याकडे घेऊन शिंदे मुंबईत आपली ताकद वाढवताना दिसत आहे. पण हीच गोष्ट भाजपसाठी अडचणीची आहे. भाजपला काहीही करून मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवायचा आहे. केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना संपूर्ण देशाची आर्थिक सत्ता मुंबई आपल्याकडे ठेवून भाजपला शतप्रतिशत भाजपचं आपलं स्वप्न पूर्ण करायचंय. दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावर निवडणुका जिंकण्याचं टार्गेट भाजपनं सेट केलंय. त्यासाठी आतापासूनच भाजपच्या हालचाली सुरू झाल्या. दोन हजार सत्तावीसला जनगणनेची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांमध्ये मतदारसंघ पुनर्रचना होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मुंबईसारख्या दाट लोकवस्तीच्या ठिकाणी आमदार आणि खासदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढू शकते. त्यामुळं दोन हजार एकोणतीसला मुंबईत जास्तीत जास्त आमदार खासदार निवडून आणण्यासाठी भाजपला आत्तापासूनच मैदान तयार करणं गरजेचं आहे. त्यामुळे मुंबईसह एम एम आर मधल्या महापालिकांमध्ये सत्ता असणं भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पण यासाठी शिंदे भाजपला अडचणीचे ठरू शकतात. शिंदे कुठल्याही परिस्थितीत मुंबई आणि ठाण्यात जागा वाटपात कॉम्प्रोमाइज करणार नाहीत. त्यामुळंच शिंदेंना बाजूला ठेवण्याचा डाव भाजप खेळू शकतो असं म्हटलं जातं. आता मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची म्हणावी तशी ताकद नाही. त्यात सध्या मराठीच्या मुद्द्यावरून भाजप चांगलाच डॅमेज झालाय. अशावेळी शिंदेंना बाजूला ठेवून मुंबई जिंकणं भाजपला अवघड जाऊ शकतं. त्यामुळंच शिंदेंना पर्याय म्हणून भाजप राज ठाकरेंना सोबत घ्यायची खेळी खेळू शकतो. अमराठी मतदार प्लस राज ठाकरेंमुळे सोबत येणारा काही टक्के मराठी मतदार भाजपला मुंबईच्या सत्तेपर्यंत नेऊ शकतो. आता हे झालं संभाव्य समीकरण. आपला मूळ मुद्दा आहे तो म्हणजे हे समीकरण खरंच फिट बसणार का, तर त्याची सुद्धा होय आणि नाही अशी उत्तरं देता येतील. नाही म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंना वाढणारी सहानुभूती. उद्धव ठाकरेंनी दोन वेळा आमचा विश्वासघात केला. युतीसाठी उद्धव ठाकरेंनी आम्हाला टाळी दिली नाही हे नरेटिव्ह गेल्या काही वर्षात मनसेनं मांडलं. त्यामुळं राज ठाकरेंबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर लोकांच्या मनात निर्माण झाला.
पण आता मनसेसोबत युतीसाठी सगळ्यात जास्त ठाकरे गट आग्रही आहे. मराठी विजय मेळाव्यात राज ठाकरेंनी एकत्र येण्याबद्दल काहीच मत मांडलं नाही, पण एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं सांगून उद्धव ठाकरेंनी मात्र आपण मराठीसाठी सगळं काही विसरून एकत्र यायला तयार असल्याचं दाखवून दिलंय. त्यामुळं आधी स्वतःच टाळीसाठी हात पुढं करून राज ठाकरेंनी जर उद्धव ठाकरेंसोबत युती केली नाही तर त्याचा मोठा फटका राज ठाकरेंना बसू शकतो. आतापर्यंत भूमिका बदलाचा त्यांच्यावर असलेला टॅग शिक्क्यामध्ये बदलू शकतो आणि त्यामुळं राज ठाकरे कायमचे निगेटिव्ह बॉक्समध्ये जाऊ शकतात. या उलट उद्धव ठाकरेंचा मोठा विश्वासघात झाला हे परसेप्शन जाऊन त्यांना मोठी सहानुभूती मिळू शकते, ज्याचा त्यांना फक्त महापालिकाच नाही तर लॉंग टर्मच्या राजकारणासाठी मोठा फायदा होऊ शकतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे यामुळं भाजपविरोधी वातावरण जास्त प्रभावीपणे तयार होताना दिसू शकतं. आधीच हिंदी सक्तीचा मुद्दा, मीरा भाईंदरमध्ये मराठी मोर्चाला पोलिसांनी नाकारलेली परवानगी यामुळे मराठी माणसाच्या मनात भाजपची प्रतिमा कमी होताना दिसते. त्यात जर भाजपनं राज ठाकरेंना सोबत घेण्याचा प्रयत्न केला तर दोन भाऊ आणि मराठी माणसांची ताकद एकत्र येऊ नये म्हणून भाजपनं हे सगळं केल्याचा मेसेज जाऊ शकतो. भाजपनं उद्धव ठाकरेंचं राजकारण संपवण्यासाठी शिंदेंना सोबत घेतलं, आता शिंदेंचं राजकारण संपवण्यासाठी राज ठाकरेंना सोबत घेतलं. त्यामुळं वापरा आणि फेका ही भाजपची रणनीती असल्याचं परसेप्शन लोकांमध्ये फिट बसू शकतं, जे भाजपचं मोठं नुकसान आणि उद्धव ठाकरेंचा मोठा फायदा करणारं ठरू शकतं. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी अमराठी व्यापाऱ्याला मारहाण केली त्याच मनसेसोबत भाजपनं युती केली तर भाजपच्या पारंपरिक अमराठी मतदारांना ही भूमिका रुचेल का? राज ठाकरेंचे मतदारही यामुळं त्यांना साथ देतील का, हे सुद्धा प्रश्न आहेत. यामुळं एकूणच भाजप आणि राज ठाकरेंची युती शक्य नसल्याचं म्हणता येतं. आता ही युती होऊ शकते असं म्हणण्याची कारणं काय? तर पहिलं कारण म्हणजे चौकशीचा फेरा. दोन हजार एकोणीसमध्ये राज ठाकरेंना ईडीची नोटीस आल्यानंतर राज ठाकरेंची भूमिका ही भाजपशी पूरक राहिल्याचं बोललं जातं. त्यामुळं कारवाईपासून वाचण्यासाठी राज ठाकरेंना भाजपसोबत जाण्याशिवाय पर्याय नसल्याचं म्हटलं जातं. शिवाय भाजपच्या सत्तेचा टेकू मिळाला तर मनसेला मोठा बूस्टही मिळू शकतो. इतकी वर्ष सत्तेपासून लांब राहिल्यामुळेच मनसेची अधोगती झाल्याचं सांगितलं जातं. पण भाजपसोबत राहून सत्तेत आपला योग्य तो वाटा राखून ठेवला तर त्याचा पक्षाच्या रिव्हायवलसाठी राज ठाकरेंना नक्कीच फायदा होऊ शकतो. किंग होण्यापेक्षा किंग मेकरच्या भूमिकेत जाऊन राज ठाकरे सत्तेची फळं चाखू शकतात. आता यात भाजपच्या फायद्याची गोष्ट म्हणजे कमी वाट्यात जास्त फायदा. एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन त्यांना थेट मुख्यमंत्री पदावर बसवून भाजपनं आपल्यावरचे पक्ष फोडाफोडीचे आरोप पुसण्याचा प्रयत्न केला.
पण शिंदेंनी मुख्यमंत्री पदावर राहून फक्त दोन वर्षात वाढवलेली ताकद, स्वतःसोबत बांधून ठेवलेल्या आमदार खासदारांच्या जोरावर वाढवलेली बार्गेनिंग पॉवर यामुळं भाजपला शिंदे जड जाऊ लागले. त्यामुळं भाजपला कमीत कमी वाट्यात फायदा करून देणाऱ्या पार्टनरची गरज आहे. त्यासाठी राज ठाकरेंचा पर्याय उत्तम मानला जातो. राज्यात एकही आमदार किंवा खासदार नसल्यामुळं राज ठाकरे जागा वाटपात जास्त ताणून धरणार नाहीत याची भाजपला खात्री आहे, याचा फायदा भाजपला होऊ शकतो. थोडक्यात काय, राज ठाकरे भाजपसोबत जातील का या प्रश्नाचं उत्तर देताना होय आणि नाही अशा दोन्ही बाजू लक्षात घ्याव्या लागतात. त्या दोघांनाही फायद्यापेक्षा तोटा जास्त असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं रवींद्र चव्हाण यांनी जरी तसे संकेत दिले असले तरी भाजप आणि राज ठाकरेंची युती खरंच शक्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.